मस्तपैकी ढेमसे तुम्ही कसे बनवतात, मोकळे की पातळ भाजी, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला माहिती आहे का, मी तर ही डिश पहिल्यांदाच बनवली, पण सर्वांना ही भाजी एवढी आवडली की सर्वांनी खूप जास्त आवडीने खाल्ली आणि मला तर थोडीच ठेवली. मग तुम्ही पण एकदा नक्की बनवून पहा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला पण आवडली का भाजी. ढेमसे स्वच्छ धुवून कापून घ्या, मधले बी वगैरे सर्व काढून टाका आणि थोडंसं पाणी गरम करून शिजून घ्या. थोडीशी हरभरा डाळ पण टाका बरं का. एक मोठा कांदा पण एकदम बारीक कापून घ्या. लसण आणि कढीपत्ता, जिरी मोहरी यांचा मस्तपैकी तडका द्या. कांदा व आवडीनिवडीचे मसाले टाका. हळद आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकून ते पण परतून घ्या. थोडीशी कोथिंबीर टाकून लगेच शिजून घेतलेले डाळ ढेमसे टाका आणि मस्तपैकी एकजीव करा. चवीनुसार मीठ टाका आणि एक दोन मिनटं परतून घ्या. शेंगदाणे कूट आवडत असेल तर टाका, नाही टाकले तरी चालेल. मग झाली आपली ढेमशांची मस्तपैकी मोकळी भाजी. लगेच मस्तपैकी जेवण करा.